KTSP मंडळाच्या अनागोंदी कारभारावर साबळे यांचा स्ट्राईक वॉर विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळू देणार नाही व उपाययोजना न केल्यास उपोषण आंदोलन छेडले जाईल, असा सूचनावजा इशारा यशवंत साबळे यांनी KTSP मंडळाच्या कार्यालयात दिला. भाजपचे यशवंत साबळे यांनी स्वतः स्ट्राईकवर येताच विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी, जीवाशी खेळ खेळणाऱ्या गंभीर स्वरूपाच्या मुद्द्यांना हात घालत KTSP मंडळाच्या शिशु मंदिरच्या कामकाजावर चिंता व्यक्त केली. अनेक तांत्रिक मुद्द्यांवर तातडीने उपाययोजना होण्यासाठी चर्चाही केली. जनसामान्याच्या संघर्षातील योद्धा म्हणून यशवंत साबळे यांचा घराघरात असा रुद्ररूप खोपोलीकरांना पाहायला मिळाला. अनेक नागरिकांनी, पालकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या लढ्याचे समर्थन केले व जनतेच्या मनातील प्रश्नांना, भावनांना आज कोणीतरी निर्भीडपणे मांडत जाब विचारल्याचे समाधानही व्यक्त केले.
प्लॅनिंग काय? उद्या जनताचं कॉलेज चालू होणार आहे, तुमचा स्लॅब होणार आहे का? तुम्ही परत त्या त्या ठेकेदार नाही, त्या त्या ठेकेदाराला तुम्ही कामं करताय जो जो वर्ष वर्षाला. ही आमची कंप्लेंट आहे आणि याचा आम्हाला खुलासा करायचा. तुम्ही 2 दिवस टाइम घ्या, 3 दिवस टाइम द्या, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आमचे प्रश्न तुम्ही लिहून घ्या. एक तर प्रिकॉशन तुम्ही जाळ्या पाहिजे तिकडे सगळ्या, विदाऊट जाळी काम करू नका. आणि तुम्ही हे किती दिवसात पूर्ण करणार आणि आम्हाला बिल्डिंग परमिशन बघायची तुमच्या. तुम्ही ऑफिशियली काम करताय का नाही, बिल्डिंग परमिशन बघायची. बिल्डिंग परमिशन वर्षाभरानंतर तुम्हाला एका रिन्यू करायला लागतं. तुम्ही रिन्यू केली का? त्याची स्टेबिलिटी बघितली का बिल्डिंगची? तो वरचा मजला वाढू शकतो का नाही याची स्टेबिलिटी बघितली का साहेब?
हाय टेन्शन आहे वरती.
वरती हाय टेन्शन स्टेबिलिटी बघितली का? मनाला येईल तसं काम करत चालणार आहे का?
आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम
ते कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. तुम्हाला स्टेबिलिटी पहिला खालचा फाउंडेशनचा स्टेबिलिटी चेक करायला पाहिजे. तुम्हाला स्टेबिलिटी रिपोर्ट आहे का तुमच्या मॅडम? I want stability report. हा, please write stability report I want.
उद्या जर दुर्घटना झाली तर?
एक मिनिट.
स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा आपण केलं.
दाखवा मला, त्याचा रिपोर्ट पाहिजे. आम्हाला रिपोर्ट पाहिजे. तुम्ही 2 दिवसात द्या, स्ट्रक्चर ऑडिट द्या. आणि तुम्ही रिन्युअल केलं का प्रत्येक वर्ष?
आपण सबमिट पण केलं.
आणि प्रत्येक वर्षी आपलं रिन्युअल पाहिजे. तुम्ही रिन्युअल केलं का कामाचं? तुम्हाला स्लॅब एक्सटेन्शन आहे, त्याचं रिन्युअल केलंय का? कधी पाहिजे मला बांधू शकत नाही, नियम आहे. Every year you have to do renewal. हे नंबर नगरपालिकेला पण आम्ही विचारलेला आहे प्रश्न आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांसमोर विचारते प्रश्न मी. तुम्हाला आज काय वार आहे? मंगळवार. मला शुक्रवारपर्यंत तुम्ही माहिती द्या. आमचे शिष्टमंडळ येतील तुमच्या बरोबर. दिव्या, तुम्ही सगळ्यांनी मिळून यांच्याकडे माहिती घ्यायची आहे. आलं लक्षात अश्विनताई? हा, स्टेबिलिटी मागताय मॅडम, परमिशन मागताय आणि प्रिकॉशन ऑफ जाली मागताय. आणि ये काम कभी खत्म होएगा, that I want in writing.
काही लहान मुलं आहेत, त्यांना इंजर होऊ शकतात ना?
बरोबर आहे. त्याची काळजी आम्ही सगळी घेतली, म्हणजे असं होणार नाही.
नाही सर, तुम्ही घेता का? लिहून लिहून नाही, प्लीज घेऊन रायटिंग मध्ये लिहून द्या की काही झालं तरी तुम्ही जबाबदार आहे.
जाळी वगैरे
आणि कसं जबाबदारी फेडणार आहे? मुलाला नवीन मुलगा देणार आहात का कसं आहे ते सांगा. तर म्हणजे याचा अर्थ काय? हे तुम्हाला सुट्टीमध्ये काम जमलं पाहिजे.
वर्किंग क्लास चालू झाले 17 तारखेला. कालपासून कॉलेज शाळा सुरू झाली आहेत. वरतून सगळं पाणी धुळं पडतंय. काय तुमचं प्लॅनिंग आहे?
या बैठकीमध्ये KTSP मंडळाचे संचालक चुरी सर, मुख्याध्यापिका जेन्सी मॅडम यांना अनेक तक्रारीवर नोंद देत उपाययोजना व प्रश्नांची समाधानकारक उत्तर न मिळाल्यास भारतीय जनता पार्टीतर्फे उपोषण व आंदोलन केले जाईल, असा सूचनावजा इशाराही यशवंत साबळे यांनी दिला.